आयकर विभागाने मोठ्या फौजफाट्यासह नांदेडमध्ये एका फायनान्स कंपनीच्या कार्यालयावर आणि मालकाच्या घरावर छापे टाकून झाडाझडती घेतली. नांदेड शहरात आज पहाटे पाच वाजता आयकर विभागाने एकाच वेळी सहा ठिकाणी छापे टाकून झाडाझडती सुरू केली. शिवाजीनगरमधील भंडारी फायनान्सच्या कार्यालयांसह भंडारी भावंडांच्या निवासस्थानी छापे टाकण्यात आले. शहरातील शिवाजीनगर येथील भंडारी फायनान्स प्रायव्हेट लिमिटेडचे दोन कार्यालय तसेच कोठारी कॉम्प्लेक्समधील एक कार्यालय, आदिनाथ पतसंस्था आणि पारसनगर येथील संजय भंडारी आणि त्यांच्या भावाच्या निवासस्थानी छापे टाकण्यात आले. आयकर विभागाच्या पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नांदेड, परभणी येथील पथकांनी एकाच वेळी ही कारवाई सुरू केली. तब्बल पंचवीस गाड्यातून आलेल्या जवळपास साठहून अधिक अधिकारी कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे ही कारवाई सुरू केली. एवढ्या मोठ्या संख्येने आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकून कारवाई सुरू केल्याने नांदेड शहरात खळबळ उडाली. या कारवाईत आयकर विभागाला काय आढळून आले याबाबत माहिती मिळू शकली नाही.
चंद्रस्पर्श जाणावा अशी ही आभूषणे ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सेवेत सुधाकर गोपीनाथ.